आज उपसण सुरू झालेला आहे आणि कमीत कमी जी पाच पंचवीस गाव आहेत ह्या पाच पंचवीस गावातले ग्रामस्थ सकाळपासून सर्वांनी ह्या ठिकाणी येऊन थांबायला बसायला सुरुवात था। केलेली आहे तर ठिकाणी असा प्रसंग आहे की जे काय समजा हे ओबीसी आरक्षण फार सर्वात महत्वाचा जे विषय आहे ना फार महत्वाचा विषय कसा कारण की ओबीसी कोट्यामधून जर आरक्षण कोणी मागत असेल किंवा त्या समाजाला विरोध नाही तो मोठा भाऊ आहे ओबीसी समाजाचा असं ह्या ठिकाणी त्यांना विरोध नाही पण आमच्या जर समजा ओबीसी कोठ्यामधून जर त्यांना आरक्षण पाहायचं असेल ते कदापि त्यांना मिळणार नाही आता कालच ह्या ठिकाणी सरकार जवळजवळ हाके पाटील आज सात आठ दिवस उपस्थ्यांना बसले काय सरकारने उपस्थित काय दखल घेतली ते हाके पाटलांची काहीच नाही त्यांच्याकडे कोणी डुकून सुद्धा पाहिलेलं नाही आणि त्यांना समर्थन म्हणून आज हे पाच पंचवीस गावातले जी हे जे सर्व कार्यकर्ते ह्या ठिकाणी ग्रामस्थ जे आलेले आहेत तर त्यांना हे समर्थन म्हणून पाठिंबा आहे कालच पहा तुम्ही ताई गेलत्या मुंडे धनंजय मुंडे गेलते सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना भेटी देऊन सरकारला पण त्यांनी सांगितलेलं आहे की यांचा कुठं तरी विचार करा आणि ह्या विचार चांगल्यापैकी केला तर चांगलं राहील नाही याचे परिणाम सरकारला खूप वेगळ्या पद्धतीने भोगावं लागतील कारण की काय होईल ह्या सरकारला जर आपल्या उ कुठल्याही ओबीसी समाजाचा अठरा पगड जाती तीनशे सत्तर जातीचा जर विचार करत नसेल हा सरकार आणि जर एक व्यक्तीच्या उपोषणला आज सात आठ दिवस झाले त्यांच्याकडे कोणीही गेलेलं नाही आणि जर त्याचा विचार करत नसेल तर हे आंदोलन बंद होणार नाही उपोषण बंद होणार नाही ह्या सरकारला कुठल्याही ठिकाणी याचा विचारच करावा लागेल याचा जर विचार नाही केला तर याचे परिणाम सरकारला शंभर टक्के पाहावा लागते ना आणि ओबीसीमधून एकही कुठलेही एक कुठलंच आरक्षण कोणालाही न जाता हे ओबीसीचं आरक्षण आहे तसंच तसं राहा एवढीच आमची विनंती आहे सरकारला आणि सरकारने याचा पूर्ण विचार करावा एवढी आमची विनंती आहे सकाळी नऊ वाजल्यापासून उपोषण सुरू केलेलं आहे आणि वडी गोदरी येथे लक्ष्मी हाके हे उपोषणाला बसून सात दिवस झालेले आहेत तरी अद्याप सरकार त्यांची दखल घेत नाही याच्याकरता आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही बसलेलो आहे आणि दुसरी गोष्ट अशी आहे ओबीसी मधून आरक्षण देऊ नये आणि जर दिलं तर हा सगळा ओबीसी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि याचे परिणाम सरकारला येत्या काळात भोगावे लागतील सरकारला आमची अशी मागणी की आमच्या ओबीसीतून आरक्षण देऊ नये आमचा ओबीसी समाज भटका समाज विमुक्त समाज लवार कुंभार सुतार गिसाडी पारदी असे अनेक वर्डरी असे कितीतरी तीनशे सत्तर जातीचा हा ओबीसी समाज आहे आणि तो हातावर पोटं भरून व्यवसाय करणार आहे काही ऊस तोडतेत काही दगडं फोडीत आहेत काही लवार कुठं लोखंड झोडितेत पारदी शिकार करतेत तिरमली कुठं आपलं के केसव फुगे ऐकतेत असा हा आमचा समाज आहे आणि याच्यातून तुम्ही आरक्षण मागता जरांगे पाटलाचं असं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे आमचा काही समाज मुंबईच्या फुटपाथवर भीक मागून जगत आहे आणि त्याचं तुम्ही आरक्षण मागता त्याच्या ताटात तुम्ही मागता म्हणजे हे तुम्हाला किती ज्ञान आहे ह्या गोष्टीचं हे तरी तुम्हाला कळलं पाहिजे मागावं काय नाही काय त्याकरता आम्ही ओबीसी समाज हा एक सगळे या याच्यानंतर पेटून उठणार आहेत याच्यातून जर मायबाप सरकारनी जर याची दक्षता नाही घेतली तर येत्या पुढील काळात याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील